ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. आपण ऐकत आहोत मृणालिनी जोशी यांनी लिहिलेल्या अमृतसिद्धी या स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्रात्मक कादंबरीचं वाचन. प्रकरण चौदावं, मातेचा वियोग.
आईने पतिनिधनाचा आघात धीरानं सोसला. संसाराचा गाडा तसाच पुढे ओढला. आता तसं जवळ उरलंच होतं कोण? अप्पा देसायांकडे, मुली आपापल्या घरी, भाऊ आणि सरस्वती मुंबईला. आवारातल्या झाडामाडांचं पाहायचं, दोन घास पोटापुरते शिजवायचे आणि बाबा महाराजांनी सांगितलेल्या जपाच्या अनुसंधानात राहायचं. पटवर्धन मास्तरांच्या सवडीनं ते वाचून दाखवतील त्याचं श्रवण करायचं. घरातच राहणाऱ्या कोकजे गुरुजींचा आधार असायचा. अडलं पडलं ते नेहमी अगत्यानं आणि प्रेमानं करायचे. दिवसामागून दिवस चालले होते आणि आपल्याबरोबरच आयुष्याचं बिंब मावळतीच्या दिशेनं नेत होते. सायंकाळ जवळ आल्याची वर्दी देत होते. त्रेपन्न सालच्या दिवाळीत स्वामी आईच्या दर्शनाला आले तेव्हा त्यांना आई फारच थकलेली दिसली. एवढी दहा माणसांचं घर चालवणारी कर्तबगार बाई अशी गलितगात्र झालेली पाहून त्यांचा जीव कळवळला. त्यांनी मनुताईला बोलावून घेतलं आणि ते स्वतःही आईजवळच राहू लागले. स्वामींच्या सान्निध्यानं आईला फार समाधान वाटलं. त्यांचा हात हाती घेऊन ती घटका घटका स्वस्थ पडून राहायची. मध्येच म्हणायची, तुझ्या त्या संजीवनी गाथेतला एखादा अभंग म्हण रे. स्वामी डोळे मिटून हलकेच म्हणू लागत. नाम जपे जाय जळो निय पाप, होय आपे आप आत्मशुद्धी. नाम जपे जाय काम क्रोध भय, होय मनोजय अनायासे. जपा हरी नाम जपा हरी नाम, मार्ग हा सुगम वैकुंठीचा. स्वामी म्हणे आम्ही नामेची सबळ, कापे कळी काळ आम्हा पुढे. स्वामींचा मधुर आवाज आणि अभंगाचा सखोल अर्थ आईच्या हृदयात खोल खोल उतरत असे. अतीव समाधानानं तिचे डोळे भरून येत. आणि अशी अमृतमय अक्षरं लिहिणारा हा संत माझा मुलगा आहे याचा अभिमान तिच्या उरी दाटून येई. वाटे माझ्या या बाळानं सिद्धपण फार फार कष्टानं मिळवलंय. सद्गुरूंनी दिलंय सगळ्यांनाच, पण यानं वर्षानुवर्ष अखंड साधना केली, मनोजय साधला, देह झिजवला, लोकांनी केलेला उपहास सहन केला. आप्पा तासन तास देवळात बसायचा, कुठेतरी झाडाखाली ध्यानस्थ बसायचा. तेव्हा किती नावं ठेवली नाही लोकांनी. त्याला वेडा म्हणत, भूत लागलं म्हणत, काय तोंडाला येईल ते बोलत. मी मग वैतागून त्यांना म्हणायची, लागू दे हो माझ्या रामभाऊला वेड लागू दे, नाहीतर भूत लागू दे, आमचं आम्ही बघून घेऊ. तुम्हाला तर धोंडे मारत नाही ना येऊन, मग बोलायचं काम नाही. माझ्या बाळाचं हे अलौकिक खूळ आम्हाला कुणाला कळलंच नाही, म्हणून तर आम्ही खुळे राहिलो आणि तो शहाणा होऊन सगळ्यांना शिकवतो आहे.
आईची प्रकृती अधिकाधिकच क्षीण होऊ लागली. मुंबईहून वहिनी आल्या, भाऊ आले, आप्तमंडळी भेटीसाठी आली. आई मधूनच एखादा शब्द बोलत होती, पण ती खरं म्हणजे रामकृष्ण हरीच्या जपात रंगली होती. प्रपंचाचा बंध तुटो एक एक हा तिचा आवडता अभंग मनोमन आळवीत होती. अंतर्यामी सोहम भाव जागवीत होती. तिनं खोल गेलेल्या आवाजात म्हटलं, ज्ञानेश्वरी वाचून दाखवू का? स्वामीने विचारलं. हम्म, लिही, खंड नको. स्वामींना तिचा भाव समजला. त्यांचे डोळे पाणावले. ते उठले आणि कोकजांना हाक मारून ज्ञानेश्वरीच्या अनुवादाचे अभंग सांगू लागले. माळी याने जळ जया ठाई नेले, तया ठाई गेले निवांत ते. तैसे तुझे व्हावे सर्व हे व्यापार, जाणोनी ईश्वर सूत्रधारी.
नित्यक्रमाप्रमाणे दहा ओव्यांवरील अभंग सांगून झाले.
आणि स्वामी आईजवळ येऊन बसले. तिच्या भोवतीची सर्व मंडळी नामस्मरण करतच होती. त्या मंगलघोषात आणि शांत वातावरणात दिनांक पंधरा फेब्रुवारी एकोणीसशे चौपन्न रोजी अभंग ज्ञानेश्वरी लिहिणाऱ्या ज्ञाननाथांची आई रखमादेवी स्वरूपात विलीन झाली. अलौकिक पुत्राला जन्म देऊन अजरामर झाली.
आता यापुढील चरित्र आपण पुढच्या भागामध्ये पाहूया. हरिओम तत्सत.